जनसन्मान पदयात्रा म्हणजे ज्या जनतेने आपला एक महाराष्ट्राच्या व्यासपीठावर काम करण्याची संधी दिली आणि जी सेवा करण्याची संधी दिली, त्या सेवा करण्याच्या संधीच्या माध्यमातून जी विकासाचे कामं आम्ही गावांपर्यंत घेऊन आलो ह्याची माहिती देणं म्हणजे विकासाची वारी आपल्या जनतेच्या दारी, म्हणजे जे विकास कामं आम्ही घेऊन आलो हे लेखाजोखा आम्ही जनतेच्या समोर त्या ठिकाणी देणार आहे. जवळपास 101 गावं आणि 300 किलोमीटरचा प्रवास या वारीच्या माध्यमातून आपला त्या ठिकाणी होणार आहे. आमच्या या वारीसाठी आमचे मित्र शेजारचे, तसं पाहायला गेलं तर बसव कल्याण निलंगा हा काय वेगळा नाही आहे, पण आम्ही एकत्रित आमचे मित्र आमचे भाऊ आहे तेही आमच्यासोबत आलेले आहेत आणि विकासाच्याच मुद्द्यांवर घेऊन आम्ही लोकांपर्यंत जाणार आहे. त्यामुळे आमचे
विधानसभेच्या अनुषंगानं ही रॅली म्हणजे एक प्रचार रॅली आहे असं म्हणता येईल.
निश्चितपणे निवडणुकीला समोर चाललोय. निवडणुकीला समोर जात असताना आपण जी कामं करतो त्या कामाचा लेखाजोखा हा जनतेसमोर द्यायला पाहिजे. आपलं ऑडिट असतं, हे ऑडिट जनतेच्या समोर द्यायला पाहिजे. आणि गाडीतून गेल्यानंतर मोजकेच लोक भेटतात, पायी चालत गेल्यानंतर अनेकांच्या भेटी होतात, त्याच गावामध्ये थांबल्यानंतर त्या त्या सर्कलमधले लोक येतात आणि तिथं त्यांच्याशी संवाद केल्यानंतर जो का आपलं कामाचं ऑडिट असतं ते तिथं आपण देऊ शकतो, सांगू शकतो, लेखाजोखा देऊ शकतो. आणि त्याच्यामुळं निवडणूक आहेत, निवडणुकीच्या आधी आपण जायला पाहिजे. की ह्याच्यामध्ये गैर काही सांगायचं आहे की विरोधी पक्ष हा सक्षम राहायला पाहिजे. मागच्या 5 वर्षामध्ये 2.5 वर्ष आम्ही विरोधी पक्षाचं काम केलं आणि सक्षमपणे आम्ही विरोधी पक्षाचं काम केलं. आणि ज्यावेळेस त्यांच्याकडे सत्ता होती त्या सत्तेच्या काळामध्ये त्यांनी लातूरला ज्या गोष्टी द्यायला पाहिजे होत्या त्या दिल्या नाहीत. कोणत्याही मुद्द्यावर त्यांनी पुढं आले नाहीत. कोविडसारख्या मुद्द्यांवर ते पूर्ण मतदारसंघात जिल्ह्यामध्ये हे नेतृत्व, काँग्रेसचं नेतृत्व दिसलं नाही. आणि आता देखील विरोधी पक्षात असताना अनेक शेतकऱ्यांच्या सोयाबीनचा प्रश्न असेल, गोगलगाईचा प्रश्न असेल, मागच्या काळात कोविडचा प्रश्न असेल, या काळात हे लोक दिसले नाहीत. आज समोर जर हे लोक येतात, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून समोर यायला लागले. 4 वर्ष 11 महिने ह्याच्यातल्या कोणत्या माणसाने कोणत्या प्रश्नासाठी शेतकऱ्यांपर्यंत गेले, त्यांचा प्रश्न उचलला आहे. मला असं वाटतंय की या सगळ्या पार्श्वभूमीवर एक सक्षम विरोधी पक्ष असला तर सक्षमपणेही त्या ठिकाणी कामं होतात, तेही त्यांनी करू शकले नाही. सत्तेमध्ये असताना सत्तेचा वाटाही त्यांनी जिल्ह्याला देऊ शकले नाहीत. कोविडसारख्या संकटाच्या काळात हे लोक पळून गेले होते, कोणीच इथं राहिले नव्हते. त्या काळातच आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून समोर होतो.
सगळ्यात मोठा एक प्रश्न आहे लातूरच्या जिल्हा रुग्णालयाचा. गेल्या 13 वर्षापासून जिल्हा रुग्णालय लातूरला नाही आहे. त्यासाठी पत्रकारांनी आणि लातूरातल्या प्रतिष्ठित नागरिकांनी उपोषण देखील केलं, साखळी उपोषण. फक्त 3.5 कोटीच्या बजेटसाठी हे रुग्णालय गुंडाळलेलं आहे.
आणि याची पूर्ण प्रक्रिया हे जिल्हा रुग्णालय व्हायला पाहिजे, इकडे अकाउंट ट्रान्सफर व्हायला पाहिजे, हे आपल्या सत्तेच्या काळातच झालेलं आहे. ज्यावेळेस त्यांची सत्ता होती त्या काळात काही केलेलं नाही. मागच्या काळामध्ये महाराष्ट्राचं पूर्ण राजकारण त्यांच्या ताब्यात होतं, तरी देखील म्हणजे मला आवर्जून सांगायचं की महाराष्ट्राचा एकमेव जिल्हा असेल की जिथं ग्रामीण जिल्हा रुग्णालय नाही आहे. आणि ह्याचं फेल्युअर तुम्ही दुसऱ्यांवर थोपवता येत नाही. तुम्ही आमदार आहात, तुम्ही त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही काय प्रयत्न केलात? आणि सत्ता यांची होती, त्यांची होती, त्यांची सत्ता असताना आम्ही विरोधी पक्षात असताना आम्ही कामं केलेच ना, आम्ही अनेक गोष्टी केल्याच ना. त्याचा अर्थ असा नाही आहे तुमची ही तुम्ही उपलब्ध त्या ठिकाणी नव्हतात, लोकांना ग्रामीण रुग्णालय देण्यामध्ये सक्षम तुम्ही ठरला आणि येणाऱ्या काळामध्ये जनता त्याचा हिशोब विचारेल.
भैया, किती दिवसाची वारी आहे?
ती आता जवळपास 4 तारखेला या वारीचा समारोप असेल आणि आमच्या या वारीमध्ये अनेक मंडळींना आम्ही त्या त्या दिवशी आमच्या भाजपमधले जे हे असतील, नेते असतील, बावनकुळे साहेब आहेत, माननीय दानवे साहेब आहेत, माननीय पंकजाताई आहेत, या सर्व नेत्यांना आम्ही बोलवले आहेत. आणि ज्या त्या वेळी जिथं जिथं वेळ मिळेल तिथं आमचे साहेब पण आमच्यासोबत त्या त्या ठिकाणी राहणार आहेत.
संपूर्ण मतदारसंघामध्ये येणार, संपूर्ण मतदारसंघ.
हा हा पूर्ण निलंगा शिरवानपाळ देवणी असं आपण एकत्रित हे करतो.